शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या महिला कॉन्स्टेबलचे राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धेत यश. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नेमणुकीस असलेल्या महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रियांका सुरेश गवळी, बकल नंबर आठशे चोवीस, यांनी तेलंगणा येथे पार पडलेल्या ओपन नॅशनल बॉक्सिंग गेम्समध्ये उत्कृष्ट कामगिरी करत कांस्य पदक मिळविले आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल मा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सार्वे साहेब यांच्या हस्ते त्यांचा अभिनंदन सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री दिलीप पवार साहेब तसेच पोलीस ठाण्यांतील सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कॉन्स्टेबल प्रियांका गवळी यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि भावी वाटचालीस शुभेच्छा.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.